लोकसभेचं रणांगण सुरू झाले. मधल्या टप्प्यात मॅच आलेली आहे आणि या मधल्या टप्प्यामध्ये 2020 मध्ये 10 ओव्हर झालेले आहेत. आता राहिलेल्या ओव्हरची बॅटिंग तुम्हा सगळ्यांना करायची आहे आणि ती बॅटिंग करत असताना ताकदीनं बॅटिंग करा. भगीरथ सारखा विराट कोहली इथं असल्यावर आम्हाला काळजी करायचं कारण नाही. ही मॅच आपण निश्चितपणे जिंकणार आहोत. या मॅच मध्ये विजय आपला निश्चितपणे असणार आहे, परंतु महाराष्ट्र आणि देश संपूर्ण बघतोय की या मतदारसंघातून गेले 10 वर्ष एक निष्क्रियता होती. आता येणाऱ्या भविष्यकाळात एक सक्रिय उमेदवार प्रणिती त्यांच्या माध्यमातून आपल्याला दिल्लीला पाठवायचं काम आपल्याला करायचं आहे. सोलापूरला एक ऐतिहासिक वारसा आहे. या सोलापूरचं भलं करण्याचं काम अनेकांनी गेल्या अनेक वर्षामध्ये केलेलं आहे. भालके नाना आमच्या बरोबर आमदार म्हणून काम केलं, मी मंत्री होतो त्यावेळी. आणि मला आठवतंय या जलसिंचन प्रकल्पासाठी मला वाटतंय जेवढा आखंड तांडव भालके नानांनी केला असेल तेवढा कुणीही केला नव्हता, हे जाहीरपणे मी आपल्याला या योजनेचं श्रेय द्यायचं असेल ते नानांनाच त्यावेळी द्यावं लागेल. आज दुसरं कोण त्याचं श्रेय घेतो म्हणलं तर त्याला घेण्याचा अधिकार त्या ठिकाणी असणार नाही. खऱ्या अर्थानं 2014 साली त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना तो GR काढणं, 35 गावच्या पाण्याचा विषय मार्गी लावणं हे एक स्वप्न घेऊन आमदारांनी निवडणूक लढवली होती आणि अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये भालके साहेबांनी ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी निश्चितपणे केली होती. पुढच्या काळामध्ये आपल्याला माहित आहे त्या प्रकल्पातल्या गावं वगळण्यापासून ऍड करण्यापर्यंत अनेक राजकारण हे भाजपचं सरकार आल्यावर त्या ठिकाणी झालं. 5 वर्ष 2014 ते 19 कुणाचं सरकार होतं? भाजपचं सरकार होतं. त्यावेळी तुमचे डोळे उघडले नाहीत का या सगळ्या गोष्टीसाठी? हा प्रश्न आता भाजपच्या मंडळींना त्या ठिकाणी विचारावा लागेल. आज ही मंडळी मागच्या आमच्या पुण्याईच्या जोरावर तुमच्याकडे मतं मागण्याचा प्रयत्न करताय, परंतु तुम्ही काय केलं हे सांगण्याचं काम ते त्या ठिकाणी करत नाही. आणि म्हणून आज आपली सगळ्यांची जबाबदारी, आज प्रणितीताईसारख्या एक सक्षम भगिनी, आमच्या लहान भगिनी म्हणून मी असेल, अमित देशमुख असेल, आज आम्ही सगळे प्रचाराला आलेलो आहोत. कारण की आम्हाला विश्वास आहे की जर लहान बहीण दिल्लीला खासदार गेली तर तुमचे प्रश्न सोडवल्याशिवाय गप बसणार नाही, हा विश्वास देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आम्हाला खात्री आहे की हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचं काम निश्चितपणे प्रणितीताई येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी करणार आहे. आज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या उभ्या आहेत. आमचे नेते राहुल गांधींनी एक जाहीरनामा या भारतासाठी काढला, काँग्रेसचा काढला, इंडिया आघाडीसाठी काढला, महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी आम्ही तो जाहीरनामा लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम करतोय. काय आहे जाहीरनामा? या देशातल्या तरुणांना पहिल्या वर्षी 30 लाख नोकऱ्या देण्याचं आश्वासन काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी दिलेलं आहे. पहिल्या वर्षी सरकारी 30 लाख नोकऱ्या देण्याचं अभिवचन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यातल्या 15 लाख नोकऱ्या या महिलांसाठी राखीव असतील या पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूला गरीब महिलांना वर्षाला 1 लाख रुपये देणार, 8,500 रुपये महिना देणार, ही भूमिका काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे. मुलगा मुलगी ग्रॅज्युएट झाली, डिग्री घेतली, डिप्लोमा घेतला की ताबडतोब त्याला 1 लाख स्टायफंड म्हणून त्या ठिकाणी दिला जाईल, ही भूमिका काँग्रेस पक्षाने या ठिकाणी घेतलेली आहे. या देशातला 62% वर्ग हा शेतीवर अवलंबून आहे. शेतीत आणि शेती आणि शेतकऱ्याची परिस्थिती काय असते याची जाणीव आपल्याला या ठिकाणी आहे. आज एका खताचा टिक्का घेतला तरी आम्हाला जीएसटी त्या ठिकाणी आहे, ट्रॅक्टर घेतला तरी जीएसटी आम्हाला द्यावा लागतो. काँग्रेस पक्षानं जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे, काँग्रेस आणि इंडियाची सत्ता आली तर सगळ्या शेती अवजारांचा जीएसटी रद्द केला जाईल, ही भूमिका काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी घेतली. 12% 18% जीएसटी आज आम्ही शेतकरी अवजारावर, शेती अवजारावर या ठिकाणी देतो. हा जीएसटी रद्द करण्याची भूमिका काँग्रेस पक्ष म्हणून आपण घेण्याचं काम या सत्ता आल्यानंतर आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने घेणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी काँग्रेस पक्ष जे करतंय ते गरिबांसाठी हा जाहीरनामा आहे, सामान्य माणसाला आधार देणारा हा जाहीरनामा आहे. माझी भगीरथना विनंती आहे की हा जाहीरनामा लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम करा. प्रकाशराव, सगळ्यांनी हा जाहीरनामा लोकांच्या पर्यंत पोहोचवला पाहिजे. प्रत्येक मुद्दा या जाहीरनाम्यातल्या लोकांना सांगणं गरजेचं आहे. 2014 साली राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना मराठा आरक्षणाचा कायदा पहिला आपण त्या ठिकाणी केला. या कायद्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात कोण गेलं, हायकोर्टात कोण गेलं, हा कायदा रद्द करण्यासाठी भूमिका कोणी घेतली, हा इतिहास तुमच्या समोर या ठिकाणी. सातत्यानं या कायद्यामध्ये अडथळे येतात. ते 50% आरक्षणाची मर्यादा ही कायमपणे राहिल्यामुळं यात अडथळे येतात. काँग्रेस पक्षानं यावेळी जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे, ही आरक्षणाची 50% मर्यादा ही काढली जाईल, ती वाढवली जाईल, ही भूमिका काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी घेतली. याचा अर्थ येणाऱ्या भविष्यकाळात कायदेशीर आधार या मराठा आरक्षण असेल, इतर आरक्षणाला कायदेशीर आधार देण्याची भूमिका कायद्याच्या माध्यमातून केली जाईल, ही भूमिका काँग्रेस पक्षानं आपल्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी घेतली. आपण जाहीरनामा वाचला तर आपल्याला लक्षात येईल की हा लोकांचा जाहीरनामा आहे, लोकांचा दस्तावेज आहे, लोकांसाठी केलेला जाहीरनामा आहे. आणि मग हा जाहीरनाम्याची अंमलबजावणी जर करायची असेल, लोकांपर्यंत या योजना पोचवायच्या असतील तर आपल्या विचाराचं सरकार या दिल्लीमध्ये असणं गरजेचं आहे, आपल्या विचाराचा खासदार या सोलापूरमधनं जाणं गरजेचं आहे आणि आपल्या विचाराच्या प्रणितीताई या 100% खासदार झाल्या पाहिजे, ही भूमिका आपल्याला सगळ्यांना घ्यावी लागेल. रात्र वैरायची आहे, दुसऱ्या बाजूला आलेले उमेदवार, जबरदस्ती उभा केलेले उमेदवार त्या ठिकाणी आहेत. उमेदवारांना घरं माहित नाहीत. उमेदवारी करताना जो उमेदवार स्वतःच्या उमेदवारीचा फॉर्मवर सही करायला विसरतो तो उद्या तुमचं भलं काय करणार, तो तुमचं भलं काय करणार. उमेदवारी अर्ज ज्याला भरता येत नाही, उमेदवारी अर्जावरची सही जो माणूस विसरतो तो तुमच्या भविष्य काळातल्या विकासावर काय सही करणार हे जनतेने या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. ज्याला उमेदवारी अर्ज भरता येत नाही ते आता लाखाच्या मताची बाता करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे येणाऱ्या भविष्यकाळात प्रणितीसारखी एक सक्षम भगिनी जी लोकांच्या मध्ये जाऊन, ज्याचा उल्लेख अमित देशमुखांनी केला, 450 गाव ही मला वाटते गाव टू गाव गेलेत. उलट्या बाजूचे उमेदवार किती गावात गेलेत मला या ठिकाणी माहित नाही. मागच्या 10 वर्षातले खासदार आलते का इकडे कधी? म्हणजे असे चुकून आले तर ओळखायचं बी नाही कोणते चुकून आले तर. म्हणजे आमची लढाई चालू आहे ते मागच्या 10 वर्षातली निष्क्रियता आणि पुढच्या 10 वर्षातला विकासाचा एजेंडा घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. भाजपच्या काळामध्ये काय चाललंय, एका सोलापूर जिल्ह्यामधल्या 4 लाख शेतकऱ्यांना विम्याचे पैसे मिळाले.
विमा कंपन्यांनी किती पैसे मिळवले? 320 कोटी रुपये फक्त सोलापूर जिल्ह्यातले पैसे हे विमा कंपन्यांनी मिळवायचं काम या सोलापूर जिल्ह्यामधून त्या ठिकाणी केलं. जलजीवन मध्ये 102 योजना या सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यान्वित नाही आहेत. 102 गावांमध्ये आज पाण्यासाठी सामान्य माणसाला वनवन या ठिकाणी फिरावं लागतं, हे सांगायचं काम या मंडळींनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. आज आम्ही आजपर्यंत सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्ही सातत्याने या ठिकाणी केलं. आम्ही शिवजयंती उत्साहात केली, शाहू जयंती उत्साहात केली, आम्ही आंबेडकर जयंती उत्साहात केली, आम्ही महावीर जयंती उत्साहात त्या ठिकाणी केली, बसवेश्वर जयंती आम्ही उत्साहात या ठिकाणी केली, पंढरपूरची वारी आम्ही उत्साहात या ठिकाणी केली. आम्ही जाती आणि धर्माचा विचार आम्ही या ठिकाणी केला नाही. आम्ही मदतीला ज्यावेळी मदत करतो त्यावेळी कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे याचा विचार आम्ही केला नाही. आम्ही ज्यावेळी रक्तदान केलं त्यावेळी ते रक्त कुठल्या जातीला जाणार आहे याचा विचार आम्ही कधी 50-60 वर्षामध्ये केला नाही. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये मात्र जाती आणि धर्मामध्ये तेढ आणण्याचं काम भाजप सरकार करताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय. समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करताना दिसतंय. ज्या महात्मा गांधींनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या महात्मा गांधींची जयंती पुण्यतिथी आम्ही या ठिकाणी केली, परंतु दुर्दैवानं आज महात्मा गांधींच्या मारेकऱ्यांची, नथुराम गोडसेंची पुण्यतिथी जयंती या देशामध्ये होते. याच्यासारखं दुर्दैव या ठिकाणी कुठलं नाही, याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. आणि एक चित्र जर बदलायचं असेल, हे चित्र जर बदलायचं असेल तर येणाऱ्या भविष्यकाळात तुम्हाला आम्हाला भूमिका या ठिकाणी घ्यावी लागणार. भाजपची मंडळी शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाबद्दल वक्तव्य या ठिकाणी करतात, सावित्रीबाई फुलेंच्या बद्दल वक्तव्य करतात. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली ती घटना बदलण्याचं काम करणार अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी करतात. ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांचा इतिहास आपल्याला या ठिकाणी राहिलेला आहे. हा इतिहास पुसायचा आणि नवा इतिहास ठेवण्याचं काम ही भाजपची मंडळी या ठिकाणी करतायत. हे आपल्याला मान्य करायचं नसेल तर या सगळ्या गोष्टीला लगाम घालायची भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी येणार आहे. ही जबाबदारी आपली असणार आहे की या निवडणुकीमध्ये मतदानाद्वारे या सगळ्या गोष्टीला बाजूला सारण्याचं काम जी मंडळी करताय त्यांना लगाम घालण्याची भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी करावी लागेल. ज्या ज्या मंडळींनी आरक्षणाला विरोध केला, ज्या ज्या मंडळींनी या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय केला, बेरोजगार करण्याचं काम या ठिकाणी केलं, रोजगार कुठलाही वाढवला नाही, त्या सगळ्या मंडळींना घरात बसवायचं काम या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज आपण देशाचे पंतप्रधान मोदी साहेब या ठिकाणी भाषण करतात, आपण भाषण ऐकल्यानंतर विचार करतो, त्यातले 12 मिनिटं काँग्रेसवर ते बोलतात, 10 वर्ष काय काम केलं हे सांगत नाही. ज्यावेळी निवडणुकीला माणूस जातो त्यावेळी मी 10 वर्षात काय केलं हे सांगणं अभिप्रेत असतं, परंतु 60 वर्षात काँग्रेसनं काय केलं काही नाही केलं हे अजून त्यांना सांगायला लागतं. 10 वर्षाचं कर्तृत्व ते काय सांगू शकत नाही. काय सांगणार? खताच्या टिक्क्यावर फोटो त्यांचा आहे, खताच्यावर फोटो त्यांचा कशासाठी आहे माहिती आहे का? तुम्हाला आठवण करून द्याला, डीएपीचा दर 400 वरनं 1200 वर गेलाय, तो त्या फोटोमुळे गेला. कुणामुळे गेलाय? त्या फोटोमुळे गेलाय. अधिकारी सुद्धा हुशार आहेत, फोटो टाकलाय तिथं, आम्ही काय केलेलं नाही, दरवाढ करणाऱ्याचा फोटो आम्ही तिथं दिलेला आहे. तिथं तुम्हीच बघा आणि निर्णय घ्या. आता युरियाचं टिक्का 45 किलोचं 40 किलो झालं, दर हाय तोच आहे, हे आपण लक्षात या ठिकाणी ठेवलं पाहिजे. दुधाचं अनुदान 5 रुपये त्या ठिकाणी दिलं, पोचलं का कुणाला, हा प्रश्न या ठिकाणी महत्वाचा आहे. म्हस घेतली, म्हस याली आमची, तर ती अनुदान का आमचं अजून पदरात पडलं नाही. 5 रुपये देतो म्हणून सांगितलं, 100 अटी घातल्या, 100 गोष्टी करायला सांगितल्या, आता ते पैसे काय मिळतील असं मला वाटत नाही. आम्ही गोकुळच्या माध्यमातून लोकांना जास्तीचा दर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सातत्याने करतो. सरकारपेक्षा 4 पैसे जास्त देण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी स्वीकारत असतो, परंतु आज सरकारनं 5 रुपयाचं अनुदान हे लोकांच्या पर्यंत पोचलं का, तर ते पोचलं नाही. हे वस्तुस्थिती आज सामान्य माणसांमध्ये या ठिकाणी. आणि म्हणून फसवणारं सरकार आहे, घोषणाबाज सरकार आहे, सामान्य माणसाला न्याय न देणारं सरकार आहे, गरिबाचे अश्रू न पुसणारं सरकार आहे, शेतकऱ्याला वारावर सोडणारं हे सरकार या ठिकाणी आहे. आणि म्हणून या सरकारला जर योग्य उत्तर द्यायचं असेल तर ही निवडणूक महत्वाची आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला, तो अधिकार वापरण्याची गरज येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला या ठिकाणी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आज सर्वे आलेले आहेत. सर्वेमध्ये महाविकास आघाडी सरकारला जवळजवळ 39 जागा दाखवायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. 39 जागा येत आहेत, 400 पार वगैरे काही नाही. तुम्ही लिहून घ्या, मी जाहीरपणे आपल्याला सांगतो, 200च्या पुढे भाजप या ठिकाणी जात नाही, 200च्या पुढे भाजप हे देशामध्ये जाणार नाही. आणि म्हणून ते 400 पारच्या घोषणा या ठिकाणी करतायत. लोकांना भूलभुलैया करण्याचं काम या ठिकाणी केलं जातंय. आपण फसवून चालणार नाही. 10 वर्ष फसलेलो आहोत, 10 वर्ष महागाई किती वाढली, शेतीला भाव किती मिळाला, हे आपल्या समोर वस्तुस्थिती असेल तर आता निर्णय बदलण्याची जबाबदारी येणाऱ्या 7 तारखेला आपली असणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, सोलापूरकरांना आता ठरवलं पाहिजे. आम्ही कोल्हापुरात जसं आमचं ठरलंय म्हणतोय आणि निर्णय घेतोय, तसं आता सोलापूरकरांनी ठरवा, सोलापूरकरांनी ठरवा की हे पार्सल बीडला परत पाठवायचा. हे पार्सल बीडला परत पाठवायचा आणि निश्चितपणे ठरवा की प्रणितीताईंना खासदार करायचं आहे आणि 7 तारखेला काँग्रेसच्या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि प्रणितीताईंना 2-3 लाख मताच्या मताधिक्यानं निवडून द्या, एवढी कोल्हापूरकर म्हणून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.